मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे. यामध्ये मित्रांनो जवळपास नागपूर, पुणे, नाशिक, त्याचबरोबर जळगाव, यवतमाळ या जिल्ह्यातून बऱ्याच कमेंट येत होत्या की आमच्या जिल्ह्याविषयी माहिती द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जिल्ह्यांविषयी माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर बाकी जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्याविषयीसुद्धा थोडासा आढावा घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा कधी वितरित होणार आहे, किती शेतकरी पात्र ठरणार आहेत, किती महसूल मंडळांना हा पीक विमा मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची आपण या व्हिडिओमध्ये उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जे नाशिक, नागपूर, पुणे, त्याचबरोबर जळगाव, त्यानंतर यवतमाळ जिल्हे यांच्याविषयी माहिती घेण्या अगोदर आपण थोडीशी डिटेल घेऊया. जी पीक विमा कशामुळे रोखला आहे, आजपर्यंत पीक विमा जिल्ह्यातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप व्हायला पाहिजे होता, तो का नाही वाटप झाला, याचा आढावा थोडासा घेणार आहोत. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात बरेच विघ्न आले. त्यामध्ये अगोदर दिवाळीसाठी गोड करण्यासाठी विमा येणार होता, त्याच्यात प्रॉब्लेम आला. त्यानंतर जवळपास आचारसंहिता लागली, आचारसंहितेचं विघ्न आलं. नंतर आचारसंहिता झाल्यावर निवडणुका होऊन गेल्या. त्यानंतर मुख्यमंत्रीपद किंवा इतर पदांसाठी थोडं पार्टीमध्ये जे BJP वगैरे पार्टीमध्ये थोडेसे डिस्कशन झालं. मग त्यांनी जवळपास 15 दिवसाचा कालावधी लोटल्याच्या नंतर मुख्यमंत्रीपद ठरवलं, उपमुख्यमंत्रीपद ठरवलं. तर असे बरेच विघ्न येऊन गेले. अशातच मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा यामध्ये कमतरता सोडलेली नाही. एकंदरीत काही शेतकरी, काही जिल्ह्यातील शेतकरी हे पीक विम्याची वाट बघत आहेत, परंतु अशा जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत ज्यांनी चक्क सरकारची वाटच लावलेली आहे आणि जवळपास जे शेतकरी पीक विम्याचा वेट करत आहेत त्यांचीसुद्धा वाट लावलेली आहे. कारण की हे विघ्न त्यांनी स्वतः बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा या अडचणीत टाकलेलं आहे. पीक विमा वाटपाला त्यांनीसुद्धा वेळ लावण्याचं काम केलेलं आहे. तर बघायचं झालं तर जवळपास 8 जिल्ह्यात कांदा पिकाचा विम्याबाबत मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आता बघायचं झालं तर हे विघ्न सर्वात मोठं आहे मित्रांनो. 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारला धोका दिला आहे. एकंदरीत बघायचं झालं तर सरकार नेहमीच शेतकऱ्यांना धोका देतो, परंतु शेतकऱ्यांनी बाकी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या घोटाळ्यामुळं. त्याचं झालं काय तर जवळपास पुणे, अहिल्यानगर, धुळे, सातारा, नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर या 8 जिल्ह्यात कांदा या पिकाची त्यांनी पीक विम्याची संदर्भात घोटाळा दाखवलेला आहे. तर कांदा लावलाच नाही तर कांदा पीक विमा कसा भरला, असा प्रश्न काही शेतकऱ्यांना, त्याचबरोबर पीक विमा कंपन्यांना आणि सरकारला सुद्धा पडलेला आहे. शेतकरीसुद्धा आजच्या काळाला सरकारला लुटायला तयारच बसलेले आहेत. ही म्हणजे सरकारसुद्धा एकंदरीत बघायचं झालं तर सामान्य जनतेला, शेतकऱ्याला लुटायलाच बसलेले आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी मिळून सरकारला सुद्धा लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर बघायचं झालं तर मित्रांनो, 8 जिल्ह्यात जवळपास 4,02,398 शेतकऱ्यांनी 2,24,318 हेक्टरवर कांद्याची लागवड दाखवली आहे. म्हणजे ही एकंदरीत बघायचं झालं तर ही लागवड केलीच नाही आणि त्यांनी पीक विमा भरून टाकलेला आहे. आता बघायचं झालं तर काही न्यूज मी आज सकाळपासून वाचत आहे किंवा बघत आहे, बघितल्या पण आणि वाचल्या पण. त्याच्यामध्ये झालं कसं, काही शेतकऱ्यांनी चक्क पेट्रोल पंपाच्या जी शेतजमीन होती पेट्रोल पंपाच्या जागेवर सुद्धा पीक विमा काढला. काही शेतकऱ्यांनी जी प्लॉटिंग पडलेली असती त्या जागेवर सुद्धा पीक विमा काढला. कांदा पीक लागवडच नाही त्या जागेवर, पेट्रोल पंपावर कुठं कांदा पीक लागवड होणार, तिथे सुद्धा त्यांनी पीक विमा दाखवलेला आहे. काही शेतकऱ्यांनी चक्क प्लॉटिंग पडलेली असते तिथे सुद्धा पीक विमा भरलेल्याचं दाखवलेलं आहे. आणि काही ठिकाणी गायरान जमिनीत सुद्धा पीक विमा भरलेला दाखवलेला आहे. असे बरेच रोडची जी जागा असते साईडची, जी उर्वरित जागा असते रोडच्या साईडला, त्या जागेत सुद्धा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, कांदा लागवड केली असं दाखवलेलं आहे. असे करत करत जवळपास 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारला आणि विमा कंपन्यांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघायचं झालं तर 83,911 शेतकऱ्यांनी जवळपास 49,935 हेक्टरवर कांदा लागवड न करताच पीक विमा भरलेला आहे. आता बघायचं झालं तर यांनी काय केलेलं आहे, या शेतकऱ्यांनी जवळपास 83,911 शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे तर कांदा थोडा लावला आणि जास्त दाखवलेला आहे. म्हणजे जवळपास जसं की अर्धा एकर लावला आणि 2 एकर 3 एकर असा कांदा लागवड दाखवलेली आहे. तर या शेतकऱ्यांनी आता यांच्यावर कृषी विभाग वगैरे सरकार वगैरे किंवा कंपन्या वगैरे कारवाई करणार का? तर सरकारतर्फे कृषी विभाग विमा कंपन्यांना 1,47,272 शेतकऱ्यांना अपात्र ठरवणार आहे. आता राहिला प्रश्न, आता याच्यात कोणते शेतकरी येतील? आता काही शेतकरी या घटनेमध्ये इन्व्हॉल्व नसतानासुद्धा त्यांनासुद्धा याला सामोरं जावं लागेल का? त्याचबरोबर आपला जे 25% अग्रिम वैयक्तिक क्लेम केलेला जे खरीप हंगामाचा पीक विमा आहे त्याने याच्यावर काही फरक पडेल का, इफेक्ट होईल का? तर हो मित्रांनो, आता हे निर्णय लागेपर्यंत सध्या पीक विमा वाटपाचे काही संकेत तर दिसत नाहीत, परंतु तरीसुद्धा आपल्याकडे शेतकरी सध्या सरकारवर नाराज आहेत, रोष निर्माण करत आहे सरकारवर. त्यामुळे पीक विमा आपल्या जिल्ह्यातील म्हणजे जवळपास हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यातील, लातूर जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील या जिल्ह्यातील पीक विमा हा वितरित होऊ शकतो. आता राहिला प्रश्न नाशिक, नागपूर आणि पुणे. तर नाशिक, नागपूर आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांमधला पीक विमा मिळणार आहे, त्यांना अग्रिमचा पीक विमा मिळणार नाही. जळगाव जिल्ह्यातून सुद्धा काही न्यू एक कमेंट होती की बाबा आमच्या जिल्ह्याचं बोला, तर जळगाव जिल्ह्यातून सुद्धा बऱ्याच प्रमाणात कांदा पिकाची लागवड दाखवलेली आहे आणि कांदा पिकाचा फेक पीक विमा भरलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोडासा वेट करावा लागणार आहे. आता हे मॅटर मिटेपर्यंत त्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाबाबत थोडा वेटच करावा लागणार आहे. राहिला प्रश्न या बाकीच्या 4-5 जिल्ह्यांचा, तर या जिल्ह्यातून कुठेही अशी न्यूज आलेली नाही की फेक पीक विमा भरला किंवा घोटाळा वगैरे झाला. तर या जिल्ह्यांना निश्चिंत राहायचं काम आहे.
पुणे झालं, या बाकीच्या जिल्ह्यांना pik vima watap होऊ शकतो आणि त्याची तारीख देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून सांगणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढला व्हिडिओ किंवा या पुढले जिल्ह्यांची माहिती तुमच्या यूट्यूबला सर्वात अगोदर मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. धन्यवाद.